गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी येथील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार 2025-26 या वर्षाचा डॉक्टर पंकज नरुले यांचा सत्कार. पहिल्या पिढीतील शिक्षण घेणाऱ्या आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी त्यांचे कार्य मोलाचे आहे. आजपर्यंत 100हून अधिक विद्यार्थी देशातील नामवंत विद्यापीठापर्यंत उच्च शिक्षणासाठी गेले आहेत आणि त्याच कार्याचा गौरव म्हणून राज्य शासनाने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तालुका प्रमुख यशवंत कत्रोजवार, उपप्रमुख चंद्रभूषण वालते, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तालुका प्रमुख सूरज नैताम, सचिव संतोष कटारे, युवा संकल्प संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वैरागडे, शिवसेना सदस्य राजू राऊत, राजू धोंडरे, सत्यवान पिपरे तसेच शालेय शिक्षक वृंद उपस्थित होते. Maharashtra live news reporter Dhanraj Wasekar, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.